काय झालं?
अरे फार फार मोठी कठीण परिस्थिती माझ्यावर आली मित्रा.
म्हणजे काय झालं? अरे वहिनी गदकली का काय?
नाही नाही नाही, फार मोठी बिकट परिस्थिती माझ्यावर आली मित्रा. तू काही कर, कसाही कर, मला वीस रुपयाची मदत कर मित्रा.
काय? म्हणजे उघड्यापाशी आगळा गेला आणि सारी रात थंडीनं मेला. अरे तुझ्यासारखीच माझी अवस्था आहे मित्रा. माझ्या घरी खायला आणण्याचा कण नाही. माझी बायकोनं पोर तडफडत.
नाही नाही मित्रा, तुझ्यापेक्षा महा भयंकर कठीण परिस्थिती माझ्यावर आली मित्रा.
माझ्यापेक्षा भयंकर होऊ शकत नाही.
नाही मित्रा, तुझी परिस्थिती माझ्यापेक्षा भयंकर होऊ शकत नाही. तू कसं कर, काही कर, मला वीस रुपयाची मदत कर. तू मला वीस रुपयाची मदत केली नाही आणि मी घरी बायको पोराला काही घ्यायला दिले नाही, तर माझे बायको पोरं भुकेनं तडफडू तडफडू मरतील रे. आणि मेले तरी याचे पाप तुझ्या माती बसेल बे.
नको असं असं पाप नको करू, असा शाप नको देऊ तू. आहेत माझ्या खिशामध्ये फक्त वीस रुपये आहेत. हे वीस रुपये घे, तुझ्या बायको पोराला खायला घाल. माझी बायको उपाशी राहिली तर राहू.
फार मोठे उपकार झाले,
इथं भेटलास वर नको भेटू.
फार मोठे उपकार झाले मित्र.
हो.
एवढ्या लवकर वर चाललास, नको जाऊ बे.
अबे आता गेलो ना बे.
अजून एक उपकार कर मित्र माझ्यावर.
आता कोणता उपकार करू?
त्या हॉटेलमध्ये जा, माझ्याकडचा एक प्लेट आलू बोंडे आणि एक कप चहा घेऊन ये.
हा अबे पण आता माझ्या माझ्याकडे पैसे नाहीत ना.
तुझ्याकडे पैसे नाही?
अरे जे पैसे होते ते मी तुला दिले, फेकून मारायला जमत.
काय तुझ्याकडे पैसे नाही? हो तुझ्या जागेवर पैसे नाही, तो जगतोस कशाला? आणि वर तो पण सांगतो पैसे नाही म्हणून. बेटा त्या वारल्या विहिरीत उडी रे, पैसे नाही म्हणून सांगतो. अबे पैसे नाही तुला मला मागायला पाहिजे, मी दिले असते तुला पैसे. वर चढून सांगतो पैसे नाही म्हणून. जय लक्ष्मी माता. हे घे दहा रुपये आणि जा आपल्या बायको पोरासाठी काहीतरी खायला नेशील.
अबे पण माझे वीस माझे वीस
हे दहा रुपये कुणी मला दिले?
हे दहा रुपये मी तुला मगाशी दिले दिले
दिले. मग हे दहा रुपये तुला कुणी दिले?
हे तू आता मला दिले.
हे दहा आणि ते दहा किती झाले?
वीस झाले. अबे पण माझे वीस
अबे गणित करतो का? मला हे सांग, हे दहा रुपये मला कोणी दिले?
हे मी मगाशी तुला दिले दिले
दिले. मग हे दहा तुला कोणी दिले?
हे तू आता मला दिले.
तर हे दहा आणि हे दहा किती झाले?
वीस झाले. अबे पण माझे
अबे इकडं आता समजेल, हे दहा मला कोणी दिले?
हा हे मी मगाशी तुला दिले दिले हो
दिले दिले ना, ऐकून हे मला दिले. मग हे आता दहा रुपये तुला दिले. हे दहा ना ते दहा किती झाले?
वीस.
झाले तरी
अबे पण माझे
तुला कमीच करतो का? अरे
केळी घ्या केळी,
भलत्याच वेळी
केळं घ्या केळं.
भलत्याच वेळा
मी तर भोळी अडाणी ढोकू, तुमच्या नावाचं लाल लाल कुकू, कपाळी शोभल का काय ग? केळीवाली मी सांगा तुम्हाला शोभल का? तर भोळी अडाणी ढोकू, तुमच्या नावाचं लाल लाल कुकू, कपाळी शोभल का? काय ग? केळीवाली मी सांगा तुम्हाला शोभल का? काय ग? केळीवाली मी सांगा तुम्हाला शोभल का?
बाई धंदा करते, बाई धंदा करते.
हा? ए! केळं विकते मी, केळं.
केळाचा धंदा करते असा म्हणणं बे.
असं बोला.
तर मग हे धंदा करते म्हटल्यानंतर अर्थ दुसरा होतो.
हा, म्हणून सरळ बोला.
त्या बाई धंदा
अबे बाई तशी नाही आहे बाई, मी नाही, हा हात बदमाश.
लांबून बोलायचं, लांबून.
लांबून असा हात नाही लावायचा,
काय झालं ना?
असा हात नाही लावायचा म्हणून त्याला सांगायचं.
माझी भोळी बाई आहे, असा नाही करावा,
ए! हे बघा,
असा हात लावायचा हो.
मी असा हात लावलो का? काही लावते.
काय चाललंय तुमचं?
काय चाललंय तुमचं?
केळं घ्यायचं तर घ्या ना, चालली मी.
केळं घ्यायचे त्याचं
केला बाईचा दाबून पाहतो.
का?
बाई दाबून पाहू का?
काय?
केळा केळा.
हा,
अबे मग असं म्हणजे केळं दाबून पाहू का? अर्धवट नको बनू.
एक मिनिट, केळं कोण दाबून बघतात?
बाबा तुमचा काय भरोसा नाही.
हा, म्हणजे
वरती पिकल्या खालती पिकल्या मधात कच्च्या ठेवता.
ए,
असे धंदा करतेस तू?
असं फालतू काम मी करत नाही.
फालतू काम बाई करत नाही काहीतरी.
हा, ए, माझ्याकडे फ्रेश माल असतो.
बाईचा भाव कर आता.
अरे पण मला एक सांग बाई, बाई मला एक सांग, बिना हात लावल्याना समजेल का?
हा हा, बोला.
हे समजेल का म्हणतो पिकल्या का कच्च्या?
केळ बघायची तुम्हाला?
हा तू ते देशील ते कशाहून, आम्ही धरून ते पाहू.
हे घ्या. हा, घ्या तुम्ही बघा, घ्या.
बाई ते कशी असो मले दे.
हा,
आता बरोबर पोचकली नाही.
केळी चांगल्या रीतीने
आपणच पडते. खारट खारट.
ए,
केळी
हम्म.
माझ्या केळी काय खारट आहे? हा?
तुझ्या नाही बाई, झाडाच्या म्हणतो.
झाडाच्या केळी कधी खारट असतात का?
तू एक काम केलीस का?
काय?
त्या केळीच्या झाडाला मिठाचं पाणी तर नाही टाकलीस?
अहो, काय बोलता?
तुझ्या घरचे केळ हो का हे? तुझ्या घरी केळा केळाचं झाड आहे का?
मार्केटमधून विकत आणले.
मार्केट मधून विकत आणली ही बाई. धंदा करते बाई, बाई धंदा करते केळीचा.
केळी.
हा.
तू रिकाम्या जागा ठेवू नको बाई, नाही तर हा टिंब टिंब पाडते.
अबे भाव कर ना बे बाईचा.
बाई, तुझा भाव काय बाई?
हा? ए! काय बोलतो मूर्खासारखं गधड्या?
तुझ्या केळीचा भाव काय विचारतो
मग असा विचारला डायरेक्ट बाईला विचारत भाव काय म्हणून, का भाव आहे तो?
ए, जास्त बोलू नकोस हा?
बाई?
हा.
कशा किलो दिले? कशा किलो दे?
केळी?
अबे केळी कोणी किलोला देतात का बे? डझन विचारलं, डझन.
हम्म.
हम्म हम्म
हम्म. ए! हा.
हम्म.
केळी सांगू? वीस रुपये डझन.
काय
बे माझे वीस,
हा, वीस रुपये डझन.
भाव जास्त होते बाई, वीस रुपये जास्त होते, कमी कर.
हा?
अबे वीस रुपये जास्त होतात, कमी कर.
हो हो, कमी का नाही?
बाईचा भाव कमी कर, बाईच्या केळ्याचा भाव कमी कर.
हो
भाव काही कमी होणार नाही, जेवढं तेवढं घ्यायचं तर घ्या, नाही तर चालली मी.
नाही म्हणते बे बाई, थांब बाई थांब, कमी कर भाव
हो, वीस रुपये
माझे.
भिकारी हा वीस रुपये मागते.
त्याला वीस रुपयाची घेऊन द्या ना मग.
हो, पैसे येते येते कशाला मागतो?
मित्र आहे ना तुमचा,
मित्रांनो का झाला
घ्यायचे तर तुम्हाला, नाही तर चालली मी.
बाबा का म्हणते ना बाई तुला केळी सकट वीस रुपयामध्ये घरी येईल का म्हणते.
म्हणजे काय रे ए, नालायका घुबडा, तिकडे काय बघतोस? इकडे बघ. तुला काय वाटते वीस रुपयात मी घरी येईल? हा? वीस रुपयात घरी येऊ मी?
तू म्हण तू मला काऊन शिवा देऊन राहिले?
हा?
मी तुला काही म्हणलो का?
अरे तू बोललास ना वीस रुपयात बाई घरी येते म्हणून.
का म्हणून का म्हणून बोललो?
वीस रुपयात बाई घरी येते असं तू बोला आता. हा
वीस रुपयामध्ये बाई घरी एवढ्या स्वस्त्यात येतेस तू?
मूर्खा, गाढवा.
तूच म्हणले, मी म्हणलो का?
कोण बोलला असं?
हा बोल ना.
हो ना, तू तू बोललास ना?
मी बोल तुझ्या कानानं ऐकलंस का तू? मी असं म्हणताना तुझ्या कानानं ऐकलंस का?
अबे
एकटा कोणीतरी सांगते ना, तू काही म्हणशील का?
एवढ्या ते
माझे
एवढे मी बी नाही म्हणू.
काय
कमी कर भाव.
घ्यायचा का तुम्हाला? घ्या पटपट, उशीर होते मला.
हो, एक काम कर ना बाई, थोडासा भाव कमी कर.
हा हा काय
एक काम कर, तीस रुपये दे, तीस रुपये,
किती?
तीस रुपये द्या, तो ते तीस रुपये दे.
खरंच चालेल चालेल, घेऊन घ्या घेऊन घ्या, सगळे घेऊन घ्या केळी.
बाई म्हणते वीस आणि हा म्हणते तीस. संसार करतेस बे तू, संसार करतेस. आजपर्यंत मला वाटत होता माझा बीजगणित कमजोर आहे, तुझी तर अख्खी भूमिती कमजोर आहे. वीस तीस
बाई ठीक आहे, ठेव टोपला, ठेव ठेव.
हा बोला.
दूर हो ना, जवळ येते बाई. केळी मी घेऊन राहिलो उपट्या केळी मी घेतो, केळी मी घेतो रे दाबून तो पाहिन मी.
घ्या घ्या, किती डझन देऊ? मूर्ख कुठला.
मग मी काय म्हणतो बाई, तुमच्याकडे चिल्लर आहे का?
हा बोला ना. असं विचारायचं
आणि आपसे माणूस आहे म्हणून विचारतो, चिल्लर आहे का?
हा नाही माझ्याकडे पैसे चिल्लर.
माझ्याकडे पाचशेच्या नोटाच्या नोटा आहेत का नाही माझ्याकडे?
कोणाकडे? तुझ्याकडे पाचशेची नोट आहे,
हो, गड्ड्याच्या गड्ड्या आहे.
हो
गड्ड्याच्या गड्ड्यात पण चड्ड्या घ्यायला पैसे नाही.
काय बोलतो हा?
अबे तुझ्याकडे पाचशेची नोट आहे?
एकच नाही, अशा गड्ड्याच्या गड्ड्या आहे.
हा अबे मग माझे वीस.
पाचशेची नोट आहे तुमच्याकडे? एक काम करा, याला चिल्लर करायला पाठव.
मग मी तुम्हाला देतो, तुम्ही त्याला द्या.
हो मला द्या, त्याला देते.
मग
हो आणि मी जाऊन बँकेत भरून येतो.
तू बँकेत म्हणतो ना,
बँकेत भरायला पैसे देतात का?
मग आता काय म्हणालीस तू? मी याच्याकडून पाचशेची नोट घेते, तुझ्याकडे देते.
हा
मग मी काय करू त्या नोटेच?
हा?
का करू?
अरे जा, मस्त जा पानठेल्यामध्ये आणि माझ्यासाठी मस्त पैकी खारा.
हा हा ओ बाई बाई, माणसानं खरा खाऊ नये. खरा खाल्यामुळे कॅन्सर होतो बाई. अरे खरा खात असेल तर सिगरेट कोणती ओढतेस?
हम्म. ए! तुला कसं वाटलं मी सिगरेट ओढते म्हणून?
अरे खरा खात असेल तर सिगरेट ओढायला पाहिजे, ती अँटीबायोटिक असते. खरा खाल्यानंतर काहीच होत नाही, लवकर मरण.
काय बोलतो हा माणूस? नालायक कुठला.
मूर्खाचा बाईचा खरं घेऊन
अरे जा खरा घेऊन ये पटकन जा.
बाईचा खरा दे, पैसे दे, पैसे दे.
हा इकडे मगाशी दहा रुपये दिले ना, त्याच पैशाचा घेऊन ये.
हा त्या पैशाचे घेऊन येऊ.
आणलं त्याला.
हा ना, जा पटकन घेऊन ये.
घेऊन येतो बाई. खरा सांगा, कोणता खरा खाता?
माझा खरा खरा सांगू, एक सौ बीस तीन सौ चमन मार के
हा हा लवंग टोच के, इलायची का डोडा डाल के अभी लेके आता.
घेऊन या. तलब आले मला.
एक सौ बीस तीन सौ चमन मार के, लवंग टोच के, इलायची का डोडा डाल के.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
बाई चुना कोणता मारू?
आ
घट मारू का पतला मारू?
चुना घट्टच मारायला
घट चुनेवाली दिसते बे. घट चुना पातळ चुना. एक सौ बीस तीन सौ चमन मार के लवंग टोच.
पटकन. हा लवकर या.